हॅलो.
हां सर नमस्कार. पत्रकार अमोल डंबाळे बोलतोय. आज आपण उपोषणाला बसले होते, तर आपल्या काय मागण्या आहेत बरं?
हो. पत्रकार साहेब नमस्कार.
नमस्कार.
आमच्या ज्या मागण्या आहेत की मुस्लिम आरक्षणाची जी अंमलबजावणी आहे ती तात्काळ करण्यात यावी.
हां. हो. बरोबर.
विविध समित्या, जशा की आपण बघितलेलं असेल की अब्दुल रहमान समिती असेल, मेहमूद उर रहमान समिती आहे, सच्चर समिती आहे, रंगनाथ मिश्रा समिती आहे. या समितीने विविध क्षेत्रातील जी मुस्लिमांना विकासाच्या शिफारसी लागू कराव्यात, त्यांच्या शिफारसी लागू कराव्यात, ही आमची एक प्रमुख मागणी आहे. व जोपर्यंत आरक्षणाची मागणी लागू होत नाही, मंजूर होत नाही अंमलबजावणीची, तोपर्यंत जे वैद्यकीय क्षेत्र असेल, इंजिनिअरिंग क्षेत्र असेल किंवा विविध व्यावसायिक क्षेत्र असतील, या ठिकाणी मुस्लिमांना 50% त्यांची फीची माफी करावी, यासाठी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत.
आता सर, मागच्या सरकारमध्ये मुस्लिमांना शैक्षणिक क्षेत्रामध्ये 5% आरक्षण डिक्लेअर केलेलं होतं, पण ते आरक्षण अजून सध्याही लागू करण्यात आलेलं नाही, तर त्याबद्दल काय सांगा?
मागच्या आघाडी सरकारने 2014 मध्ये मुस्लिम समाजाला शैक्षणिक क्षेत्रामध्ये 5% आरक्षण द्यावं असा अध्यादेश काढला, गव्हर्नमेंट रेझोल्युशन तसं निघालं आणि माननीय हायकोर्टाने सुद्धा त्याच्यामध्ये 5% आरक्षणाची शैक्षणिक क्षेत्रामध्ये सवलत द्यावी हे मान्य केलेलं असताना सुद्धा केवळ अंमलबजावणी न केल्यामुळे हे आरक्षण रखडलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी करावी हा एक मुद्दा आमच्या उपोषणामध्ये आहे.
आता मुस्लिम आरक्षणासाठी आपण आमरण उपोषणाला बसलेला आहात, तर आता प्रामुख्याने आपण काय काय मागणी घेऊन समोर जाणार आहात? त्याच्यामध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये आरक्षण हवं आहे, जे शैक्षणिक असेल, राजकीय असेल व विविध क्षेत्रामध्ये असेल?
केवळ मुस्लिम समाजाला शैक्षणिक आणि जे सामाजिक क्षेत्र आहे या दोन गोष्टी आणि नोकऱ्यामध्ये आरक्षणाची सवलत द्यावी ही आमची प्रमुख मागणी असेल. राजकीय आरक्षणाच्या बाबतीत तशी आग्रही भूमिका नाही.
आता यावेळी केंद्रामध्ये पण भाजप सरकार आहे आणि राज्यामध्ये पण, तर आपल्या अशा काही आतापर्यंत आपण किती आंदोलन केलेले आहेत की मुस्लिम आरक्षणाच्या संदर्भामध्ये?
हो हो. यापूर्वी मुस्लिम आरक्षण मिळावे याकरिता वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलने असतील, लाक्षणिक आंदोलने असतील, धरणे आंदोलने असतील किंवा मेळावे असतील, या माध्यमातून मुस्लिम आरक्षणाच्या जी मागणी आहे शासनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न वेळोवेळी केलेला आहे.
एक महत्त्वाचा प्रश्न, आता आपण एक ॲडव्होकेट आहात, कायदे तज्ज्ञ आहात आणि आपल्याला मुस्लिम समाजाचा पाठिंबा मिळालेला आहे का व मिळण्याची शक्यता आहे का?
हो. मुस्लिम समाज हा काही दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या किंवा म्हणजे शैक्षणिक दृष्ट्या किंवा त्यांच्या मागणी, न्याय हक्काच्या मागणीच्या संदर्भामध्ये तितकेसा जागे असल्याचा दिसत नाही, परंतु वेळोवेळी मुस्लिम समाजाने आपण त्यांच्यासाठी करत असलेल्या आंदोलनासाठी त्यांनी नेहमीच समर्थन आणि पाठिंबा दिला आहे आणि या आंदोलनात सुद्धा त्यांचं मोठं प्रचंड समर्थन आहे.
आता सर, एक आपण ॲडव्होकेट आहात आणि आपण मुस्लिम समाजाचे नसून देखील मुस्लिम आरक्षणाच्या मागणीसाठी आपण उपोषणाला बसलेला आहात, तर आपल्याकडे विरोध होताना आपल्याला दिसून येईल का किंवा यापुढे आपल्याला विरोध जाणवेल का?
हो.
आपण भारत देशामध्ये राहतो, विविध धर्माचा हा देश आहे आणि भारतीय राज्यघटना सर्व धर्म समभाव मानणारी आहे. केवळ मी माझ्या जातीचा आहे म्हणून माझ्या जातीसाठी काम करावं इतकी संकुचित वृत्ती ठेवून या देशामध्ये राहणं तितकंसं समर्पक ठरणार नाही आणि म्हणून आपण दुसऱ्यासाठी काम करणं गरजेचं आहे, हा हेतू यामागे आहे.
आता एक दुसरा महत्त्वाचा प्रश्न, आपण एकंदरीत मुस्लिम समाजाला काय आवाहन कराल आणि प्रशासनाला काय इशारा द्याल?
हो, प्रशासनाला या संदर्भात आमची मागणी आहे की मुस्लिम समाजाला जे काही न्यायालयाने आरक्षण मान्यता दिलेली आहे, 5% शैक्षणिक सवलतीमध्ये मुस्लिमाला आरक्षण द्या आणि सच्चर कमिटी, रंगनाथ मिश्रा कमिटी, महमूदुर रहमान कमिटीचे जे काय अहवाल आहेत आणि त्या शासनाने नियुक्त केलेल्या कमिटी आहेत त्यांच्या अहवालाच्या शिफारशी सरकारने मान्य कराव्या, त्याची अंमलबजावणी करावी. आणि 2014चा आघाडी सरकारचा जे काही अध्यादेश आहे त्यांनी स्वतःच muslim aarakshan मान्य केलं आहे, त्याची अंमलबजावणी करावी. आम्ही काही वेगळं मागत नाही आहोत, जे त्यांनी मान दिलेलं आहे त्याचीच अंमलबजावणी करावी, एवढंच आमचा प्रशासनाला मागणी आहे.
ओके. आपण उपोषणाला बसल्यापासून काही प्रशासकीय अधिकाऱ्याची आपली चर्चा करण्यात आलेली आहे का? काही बैठक झालेली आहे का?
आतापर्यंत कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भेट दिलेली नाही.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.